आंबा घाट महाराष्ट्रातील एक उन्हाळी पर्यटन स्थळ. मित्रांनो, आंबा घाट हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक घाटांपैकी एक आहे. हे ठिकाण घाटमाथ्यावरील उटी म्हणूनही प्रसिद्ध आहे, जे महाराष्ट्राचे एक एव्हरग्रीन हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते. आठवडी सुट्टीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक आवर्जून या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील आंबा घाटाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आंबा घाट हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी कोल्हापूर या महामार्गावरील एक पर्वतीय रस्ता आहे. आंबा घाट हे पर्यटनासाठी अगदी उत्तम आणि बेस्ट ठिकाण म्हणून ओळखले जाते. तुम्हाला जर थंड हवेच्या ठिकाणी जायला आवडत असेल तर हे पर्यटन स्थळ तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. मित्रांनो, आंबा घाट हे ठिकाण तसे 12ही महिने अगदी थंड असते. महाराष्ट्रातील महाबळेश्वर या प्रसिद्ध पर्यटन स्थळापाठोपाठ आंबा घाट हे 12ही महिने थंड असलेले ठिकाण आहे. आंबा घाट हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगेमध्ये लपलेले आहे, जे समुद्रसपाटीपासून साधारणतः 750 मीटर म्हणजेच 2460 फूट इतक्या उंचीवर वसलेले आहे. त्याचबरोबर या सुंदर आणि आकर्षक ठिकाणाला घाटमाथ्यावरचे उटी म्हणूनही ओळखले जाते. आंबा घाट हे ठिकाण फक्त हिवाळ्यासाठीच नाही तर वर्षभर या ठिकाणी आपण आपल्या कुटुंबासमवेत किंवा मित्रमंडळींबरोबर निसर्गसंपन्न वातावरणाचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. या ठिकाणी असणारे वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील कडे आणि हजारो फूट खोल घाटातील दऱ्यांचे दृश्य पाहून अंगावर अक्षरशः शहारे येतात. त्याचबरोबर इथला निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण असलेला घाट हा पर्यटकांना नेहमीच भुरळ घालतो. आंबा घाट या ठिकाणाला भेट देण्यासाठी वर्षभर म्हणजेच 12ही महिने अगदी थंड वातावरण असते. परंतु जर का तुम्हाला थंडीचा मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला जानेवारी महिन्यात मनमोहक दृश्य पाहायला मिळतील. त्याचबरोबर जून ते ऑक्टोबर हा कालावधी देखील या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी उत्तम समजला जातो. जून ते ऑक्टोबर या दरम्यान पावसाळा असल्यामुळे या ठिकाणचा हिरवागार निसर्ग सौंदर्य आपल्याला डोळ्यात साठवून ठेवता येतो. तसेच एप्रिल ते जून या दरम्यानही कडक उन्हाळ्यातही या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना गारवा अनुभवायला मिळतो. त्याचबरोबर मे महिन्याच्या शेवटी आंबे, फणस, काजू, करवंद, नेरली असा रानमेवा प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळतो. आंबा घाटात पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. या ठिकाणी आपण आंबेश्वर देवराई, कोकण पॉइंट, वाघझरा, सडा, निसर्ग माहिती केंद्र, विसावा पॉइंट, सनसेट पॉइंट, चक्री वळण, गायमुख, मानोली जलाशयातील बोटिंग, सासनकडा अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकतो. आंबा घाट हे ठिकाण खास करून कोल्हापूरच्या पर्यटकांसाठी एक लोकप्रिय वीकेंड डेस्टिनेशन म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण ट्रॅकिंग, पक्षी निरीक्षण, जंगल सफारी, घोडेस्वारी, वन्यजीव छायाचित्रण, पॅराग्लायडिंग अशा अनेक साहसी खेळांमध्ये सहभागी होऊ शकतो. या व्यतिरिक्त आंबा घाटाजवळ आपल्याला पावनखिंड, पन्हाळा किल्ला, विशाळगड किल्ला, मानोली धरण, पावस अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येईल. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी खरोखरच आंबा घाट हे एक उत्तम ठिकाण आहे. आंबा घाट हे ठिकाण अनुक्रमे मुंबईपासून 382 किलोमीटर, पुण्यापासून 239 किलोमीटर तर कोल्हापूरपासून 70 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
तर मित्रांनो, आज आपण आंबा घाटाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला महाराष्ट्रातील आणखी कोणत्या घाटाबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.